अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे हद्दीत आगामी काळात होणारे श्री गणेशोत्सव व ईद ए मिलाद दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं प्रियदर्शनी मंगल कार्यालय, कमलराजे चौक, अक्कलकोट येथे शांतता कमिटी, श्री गणेश मंडळ पदाधिकारी, पोलीस पाटील, डीजे डॉल्बी धारक यांची शांतता मीटिंग घेण्यात आली. सदर मीटिंगमध्ये गणेशोत्सव व ईद ए मिलाद कालावधीमध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावं, तसेच कोणतेही जातीय धार्मिक तणाव निर्माण होऊ नये, नो डीजे नो डॉल्बी ही संकल्पना राबवण्यात यावी, पारंपरिक वाद्याचा वापर करावा, पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करावा याबाबत सूचना देण्यात आल्या. सदर मीटिंगकरता आमदार सचिन कल्याण शेट्टी, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, सोलापूर ग्रामीणचे विलास यामावार, उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकोट विनायक मगर, तहसीलदार अक्कलकोट राजू आडम, उपअभियंता राजू आडम, उपअभियंता एम एस सी बी शैलेश जाधव, कार्यालयीन अधीक्षक नगरपालिका, पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, पोलीस निरीक्षक सुरेश चिल्लावार, पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगले, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बागाव, अमोलराजे भोसले, दिलीप सिद्धे, अविनाश मडिखांबे, चंद्रशेखर मडिखांबे, सुनील खवळे, नन्नू कोरबू, बाबा पाटील, संजय देशमुख, मल्लीनाथ पाटील, मल्लीनाथ महादेव पाटील, इरफान दावान्ना, मिलन कल्याण शेट्टी, महेश हिंडोळे, रत्नाकर गायकवाड, सद्दाम शेरीकर वगैरे शांतता कमिटी सदस्य, गणेश मंडळ पदाधिकारी, पोलीस पाटील व डॉल्बी धारक उपस्थित होते. सदर कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर डॉल्बी न लावण्याबाबत शपथ घेण्यात आली. या कार्यक्रमादरम्यान दिलीप सिद्धे, राहुल रुई, बालाजी माशाळे, शुकूर शेख, विलास यामावार, राजेंद्र टाकणे, अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी आपली मनोगत व्यक्त केली. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज चोवीस तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.